दिल्लीत बसलेल्या एका व्यक्तीस बेरोजगार करा म्हणजे सर्व युवकांना रोजगाराची संधी मिळेल, असं प्रतिपादन सेवा दलाचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांनी केलं आहे.
युवा संवाद या कार्यक्रमाचं आयोजन सेवादल यंग ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष सुदीप चाकोते यांच्याद्वारे करण्यात आलं होतं. कार्यक्रमाची सुरुवात गर्जा महाराष्ट्र माझा या गीताद्वारे करण्यात आली. यावेळी आपलं मनोगत व्यक्त करताना सुदीप चाकोते यांनी सोलापूर लोकसभा मतदारसंघाकडून प्रणिती शिंदे हे सोलापूरच्या पहिल्या महिला खासदार दिल्लीला पाठवू असं सांगितलं.
7 तारीखपर्यंत आपल्याला झोपायचं नाही, मेहनत करायचं आहे. आणि साहेब, पेद्दापल्लीमध्ये असताना त्या लोकांनी पोलिंग बूथवर, जिथं गोडाऊन रामवाडी गोडाऊनमध्ये आहे, स्वतःचं पे करून त्यांनी निकाल होईपर्यंत तिथं लोक ठेवले होते नजर ठेवायला. त्या पद्धतीने आपल्याला पण आपले कार्यकर्ते रामवाडी गोडाऊनच्या बाहेर ठेवा लागणार आहे, जेणेकरून EVM मशीनचा अदलाबदली होऊ नये. पुन्हा एकदा सर्व युवकांनी शॉर्ट टाइममध्ये एवढं तुम्ही आलात, प्रेम करणार आहे, तुमचं मनापासून मी धन्यवाद करतो.
दिल्लीत बसलेल्या एका व्यक्तीला बेरोजगार करा म्हणजे सर्व युवकांना रोजगार मिळेल अशा शब्दात भाजप पक्ष व पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर त्यांनी कडाडून टीका केली. यावेळी शहर उत्तरमधील काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.